नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. विधान परिषदेत शिवीगाळ केल्याप्रकरणी अंबादास यांचे निलंबन करण्यात आले आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात बोलत असताना ते म्हणाले की, काल मी सभागृहात नव्हतो, त्यावेळी हे सगळं घडलं. दानवे यांनी काही चुकीचे शब्द वापरले असतील तर त्याबद्दल पक्षप्रमुख म्हणून मी राज्यातील माता भगिनींची माफी मागतो, असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी थेट मीडियातून राज्यातील माता भगिनींची माफी मागितली आहे. तसेच यावेळी त्यांनी जे घडलं त्यात दानवे यांच्यावर करण्यात आलेल्या निलंबनाच्या कारवाई हे एक षडयंत्र असल्याचे देखील म्हटले आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे यांचे निलंबन हे एक षडयंत्र असल्याचे म्हटले आहे. माध्यमांशी बोलताना ठाकरे म्हणाले की, अंबादास दानवेंचं निलंबन हे एक षडयंत्र आहे. हा विरोधकांचा आणि राज्यातील जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. माझ्या कायद्याच्या ज्ञानानुसार सभागृहात जेव्हा एखादा प्रस्ताव ठेवला जातो तेव्हा त्यावर चर्चा होणे अपेक्षित असते. परंतु दानवे यांच्या निलंबनाच्या प्रस्तावावर एकतर्फी निर्णय घेत निलंबन करण्यात आले आहे. दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांना त्यांची बाजू मांडू दिली गेली नाही. निलंबन करायचे की नाही हा अधिकार सभापतींचा असतो. परंतु एका कोणीतरी मागणी केली आणि त्यानंतर निलंबन करण्यात आलं. हा एकतर्फी निर्णय लोकशाही विरोधी आहे, असेही ठाकरे म्हणाले आहेत. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे म्हणाले, अंबादास दानवे यांनी जो शब्द वापरला त्याबद्दल मी राज्यातील माता भगिनींची माफी मागतो. पण सुधीर मुनगंटीवार यांनी लोकसभेच्या प्रचारात माता भगिनींचा जो अपमान केला, मोदींच्या सभेत बहीण भावाच्या नात्यावर जे वक्तव्य केलं त्यावर ते माफी मागणार का? एका भगिनीवर अन्याय केल्यानंतर आम्ही ज्याला मंत्रिमंडळातून काढलं तो तुमच्या मंत्रिमंडळात आहे. सुप्रिया सुळे यांना शिव्या घालणारा तुमच्या मंत्रिमंडळात आहे, त्यावर काय बोलणार, असा पलटवार देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी केला आहे. दरम्यान उद्धव ठाकरे पुढे म्हणाले की, एवढंच नाही तर आमचा कालचा विजय झाकोळून टाकण्यासाठी आणि आमच्या विजयाच्या दाबण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच त्यांनी जो बोगस अर्थसंकल्प मांडला आहे त्याची चिरफाड व्हायला आता सुरुवात झाली आहे. जनतेला देखील कळलं आहे की ही धुळफेक आहे. निवडणुकीच्या तोंडावर दाखवलेलं हे एक गाजर आहे. याची चिरफाड आम्ही सुरू केल्यानंतर मूळ मुद्दा बाजूला पाडावा यासाठी आकसाने विरोधी पक्षनेत्याचे निलंबन करण्यात आले आहे. हे विचित्र वातावरण आहे. येणारी निवडणूक आम्ही तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढू आणि विजय मिळवू, असं देखील यावेळी ठाकरे म्हणाले आहेत. दरम्यान उद्धव ठाकरे म्हणाले की, काल जो ठराव ते विधान परिषदेत आणू इच्छित होते तोच मुळात चुकीचा होता. कारण आमचे विरोधी पक्षनेते विचारत होते की या ठरावाचा या सभागृहाशी संबंध काय? मुळात राहुल गांधी यांनी सांगितले की भाजप म्हणजे हिंदू नाही. राहुल गांधी यांनी हिंदूंचा अपमान केला नाही. भाजप म्हणजे हिंदुत्व नाही हे त्यांनी ठासून सांगितले. परंतु अपुऱ्या माहितीच्या आधारे ते हा ठराव आणू इच्छित होते. हिंदुत्वाचा अपमान झालाच नाही. त्यामुळे जे घडलंच नाही त्याचा ठराव आणून असल्याचा आधार घेऊन तो मंजूर करून घेतला असता तर ते सभागृहाचा अपमान नाही का? मग त्या सदस्यांचे तुम्ही निलंबन करणार आहात का? असा सवाल देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केला आहे.